Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
डिझेल चोरीबाबत धुमाकूळ घालणाऱ्या सराईत चोरांच्या टोळीला आळेफाटा पोलिसांनी घातल्या बेड्या. जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचे व मध्यवर्ती ठिकाण आळेफाटा परिसरातील वडगाव आनंदगावच्या परिसरात चार चाकी आणि मोठ्या वाहनांमधील डिझेलची चोरी झाल्याबाबत रुपेश ज्ञानेश्वर वाळुंज, वय वर्ष 30 यांनी आळेफाटा पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केल्यानंतर आळेफाटा पोलीस स्टेशनचे एक तपास पथक सदर गुन्ह्याचा तपास करत असताना संशयित इसम कुणाल रोहिदास बोंबले, ओमकार काळूराम देवकर, राहुल संजय हिंगे, सर्व राहणार राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा आंबेगाव यांना ताब्यात घेऊन खाकी वर्दीचा हिसका दाखवताच सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल 2 कार व 60 लिटर डिझेल असा एकूण 17,52,411 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आळेफाटा पोलिसांना यश आलंय. आळेफाटा पोलिसांनी याबाबतची माहिती दिली आहे. सदर गुन्हेगारांनी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर डिझेल चोरीचे मोठे रॅकेट सक्रिय केले होते. वारंवार CCTV कॅमेऱ्यात कैद होणारे गुन्हेगार पकडले जात नसल्याने त्यांचे मनोबल वाढले होते, तर वारंवार चोरीच्या घटना घडत होत्या. जणू काही वारंवार पोलीस प्रशासनास आव्हान उभे केले जात होते. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव, आळेफाटा परिसरात तर संगमनेर तालुक्यात घारगाव बोटा परिसरात वारंवार डिझेल चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत होती. अखेर त्या सराईत डिझेल चोरांच्या मुसक्या आवळल्या गेल्या आहेत. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश होडगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, भीमा लोंढे, पंकज पारखे, अमित मालुंजे, हनुमंत ढोबळे, प्रवीण आढारी, नवीन आरगडे यांनी केली आहे.
या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर व पोलीस हवालदार भीमा लोंढे हे करत आहेत. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
फाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये <clears throat> Vadgaon आनंद गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डिझेल चोरी जात आहे असल्या प्रकारच्या बातम्या येत होत्या. त्याप्रमाणे तक्रार पण प्राप्त झाल्या. तसेच आजूबाजूला संगमनेर हद्दीमध्ये आणि आंबेगावच्या हद्दीमध्ये अशा प्रकारे गुन्हे दाखल झाल्याची माहिती मिळाली. आमच्या तपास पथकाचे मालुंजे यांना माहिती मिळाली की अशा प्रकारचे जे काही गुन्हे करतायत, रात्रीच्या वेळेस गाडी घ्यायची आणि रस्त्याच्या कडेला ज्या गाड्या लावलेल्या आहेत त्यांच्यातून डिझेल काढायचं. त्याच्यामुळे बरेचसे ट्रक व्यावसायिक यांचं रोष निर्माण झाला होता. त्या अनुषंगाने आम्हाला माहिती मिळाली. राजगुरुनगर हद्दीतील गावामध्ये ते तीन इसमांची माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही त्या घरांचं त्यांच्या जाऊन ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतले असता ते निष्पन्न झालं की हे जे तीन इसम आहे हे रात्रीच्या वेळेस गाड्या भाड्याने घ्यायच्या आणि वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जाऊन त्या ठिकाणी गाड्यामधील ट्रक्स, मोठ्या गाड्या यांच्यातून डिझेल चोरी करायचं आणि रात्रीतून घेऊन जायचं. अशा प्रकारे आमच्या टीमने एकूण 4 गुन्हे उघडकीस आणले. आळेफाटे पोलीस स्टेशनचे 2 आणि एक मंचरचा आणि एक पारगावचा. साधारणतः 575 लिटर त्याच्यामध्ये डिझेल आम्ही रिकव्हर केलेला आहे. तसेच 2 मोटारी आहेत, एक गुन्ह्यात वापरलेली इनोव्हा आणि इर्टिगा, असं टोटल 17,52,411 रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा पूर्ण तपास करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं कुठे जर डिझेल चोरीबाबत कुणाकडे जर गुन्हा नोंद असेल तर आळेफाटा पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा असं या ठिकाणी मी नमूद करतो. धन्यवाद.
हे सराईत चोरटे आहे का सर?
सराईतच म्हणावं लागतील ना. आता 4 गुन्हे त्यांच्याकडे आम्ही डिटेक्ट केले म्हणजे सराईतच असतील. आता काय होते,
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.